केलाय का?
मग आम्हाला काय माहिती का? आम्हाला सगळं पाहिजे.
काय
नाही करा चालू.
बघू उद्या परवा दिवशी.
का नाही वडगावला जात?
नाही जात. दुसरं झालं, बारा वाजले.
होय.
बाबा बारा मध्ये दोन पैसे करतो.
मम्मी मामा तिथं तिथं कधी करायचं कुत्रा चावल्याला कधी?
अगं त्याला जेवून दे दे, त्याच्या अंगावर कशी पडली तू?
असं.
माझा मामा आहे.
हां.
मग काय मा तुझा मामा असला म्हणून काय झालं?
माझ्याकडे येऊ शकते.
हा तर त्याला जेवून दे, मामाची लाडकी.
येस.
मला माहिती का म्हणून बघलेला बसली ती सायकलीसाठी.
कशाला कशाला कशाला? ए मामा पैशावाला द्या का मला सायकल घेऊन. आ द्या की, द्या सायकल घेऊन द्या द्या मामा. तुझ्याकडे लय पैसे, मला माहिती ऑनलाईन
ऑनलाईन ऑनलाईन कुठं असते तर?
मोबाईल मध्ये पेटीएम
मग ते काम करतो तेव्हा त्याला
ते ते टा
कर एकशे दहा रुपये.
मोबाईल खोलून बघ ह्याच्यात पैसे गावतात.
बघ बर पैसे आहेत का मोबाईल मध्ये खोलून.
कुठ कराय मामा? पेटीएम पेटीएम काढ की पेटीएम.
अगं त्याला जेवून दे.
जेव जेवते की कुठं नाही म्हणते जेव.
आता ग
सायकल नाही घेऊन दिली असा हात घालून काढ.
माझ्याकडे मग ए लाडक्या बहिणीचा हप्ता आला का?
त्याला नाही येत लाडक्या बहिणीचा हप्ता.
मी
मग आला का करतो तुझं पगार तर येतो ना.
हा.
मग त्याची सायकल घेऊन जाईल पहिली निपडी.
मामा पहिलेच घे, दुसरी घेऊन देऊ नको.
काय बाया, अरे गाल उड नको त्याचा. तुझी एवढा आहे का ती?
मग काय वर्षाने एक वर्षाने मोठा आहे.
त्याला पण कळवून दे म्हातारीचा गाल वाढल्यावर कसं असतं ती.
पुढे गेला
अय मम्मी एक वर्षाने मोठा आहे.
हा
पुढे माझी.
थोडी भाजी देऊ होय.
बाई
हम्म.
तर तुझे खाते बटाटा
हा खाया पाणी घालून लावू का लाडी गुडी. सायकल ती म्हणा मी तुला जेवाय वाढते.
तुला चांगलं ती
बघायला बांध.
बस ठसका मार नको तशी आणि बस बघलं ना. हा
लय बी करत जाऊ फाजीलपणा. माझ्या आकाशी नाही आहे का नाही?
बाई आ माझी सायकल घेऊन जा नाही इथंच राहा माझ्यापाशी, कामापुढे जाऊ नको.
ते आता काहीच मागणार नाही. हम्म, जा बाबा जा.
आ मग पैसे काढायचं, मला सायकल घेऊन जायची गपचूप, मग जाय निघायचं काय घरी तुझ्या.
हम्म. जा गाडी तुला लागते तिथून मी चाललो जातो जा.
गाडीत घेऊन जा.
ए हान नको, हान नको.
ती तेरी नहीं मेरी है.
काय तेरा नाही मेरा है.
मामा मामा ग मेरे है.
हो तेवढंच आहे.
जा बा त्या मॅडम पिशवी उचला जा बा.
तिकडे मला उठून सारखी कुत्रा.
ये.
ए दिदो आता.
पण त्याला इकडं का कशाला कळायची ग?
जा की शिवानी बाहेर बसली तशी बस जा.
नाही तिकडं दिलं म्हणा. लाडक बाबा, लाडक बाबा, लाडका बाबा, ए मामा,
आज जेवण दे.
नाही द्यायला, तू- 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 लाडक्या बाबा, ए लाडका बाबा, लाडका बाबा, ए लाडका बाबा, बाबा लाडका बाबा, द्या की सायकल घेऊन.
आता घ्यावाच लागते रक्षाबंधनला सायकल. बर तू ठीक आहे का म्हणून आणला नाही?
पुढच्या बारी चिकटपट्टी आणतो.
तुझ्या त्या बुम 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 त्याच्याकडनं माझ्या
काय दिले येड्यागत.
काय ग मम्मी?
हा कशी करते काय तुझी तुला कळतंय का ग?
दात घासलं का? हे काय आहे?
तू कस तुका मग आम्हाला शिकवत जा.
ए मामा गोरा पण पडलाय का ग?
काय?
<laughs> तो लागतोय का बा? <laughs> अगं गपकी.
पटापटा देऊ, पटापटा देतो का नाही?
गप किवायस
गपकी.
आणखी
आणि मग गोल मस्त फिरू.
आणि नसता फिरून बघू आता आपण काय करतो काय. बारा वाजून आठ मिनिट.
पॅन्टी चांगली दिसेल पोरीवर.
हं?
पॅन्टी तुम्ही तिथं उचकटा गेला का?
हा. दे मला का.
नाही,
ये दाखव बाबा. बाई, पोरीच्या मागं फिरत होता काय समुद्रात लहानपणी? राहना पाणी
अगो बाई, पुस्तक तर लय मस्त काढली.
झुमके.
ए ग बसा.
ए, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
ए.
दोनच घास राहिले तू शांत बस.
येते. ए, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते.